उद्या आहे Gudi Padwa, तर ह्या येणाऱ्या गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना सगळ्यात आधी खूप खूप शुभेच्छा. तर हा पाडवा तुमच्यासाठी खूप आरोग्यदायी आणि सुखदायी असो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने गुढी कशी उभारावी डिटेलमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर Gudi Padwa म्हणजे आपल्या हा नवीन वर्षाची सुरुवात, मराठी वर्ष आहे ते उद्यापासून सुरू होत आहे. तर गुढीसाठी शक्यतो येळूची काठी घेतली जाते आणि ती गुढी शक्यतो उंच असावी असं मानलं जातं, पण आपल्याकडे जशी जागा आहे, जशी सोय आहे त्यानुसार तुम्ही लावू शकता. आता गुढीचा मुहूर्त म्हणाल तर शुभ म्हणलं तर हा दिवस पूर्ण शुभ असतो, 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. तर सकाळी तुम्ही जेवढं तुम्हाला शक्य आहे 5:30 ते 6:30पर्यंत गुढी उभारू शकता, पण नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही उभारू शकता, पण शक्यतो सकाळची गुढी उभारलेली शुभ असतं. तर इथं नैवेद्यासाठी शेवाळ्याचा भात असतो, त्याचा मान असतो. या दिवशी नवी कोरी आपल्याला साडी घ्यायची, शक्यतो ती काठपदराची असावी आणि असा हा साखरेचा हार किंवा बत्ताशाचा हार असतो. त्याचबरोबर भिजवलेली चणा डाळ, गूळ आणि कडुलिंबाची पानं असतात, एक विडासुद्धा घ्यायचा आहे, पाणी ठेवायचं आहे, दिवा लागणार आहे, तांदूळ, लिंबाची ढाळं आपल्याला आणि कडुनिंबाची ढाळी, आंब्याची ढाळी, फुलं, झेंडूची फुलं असतात, पानं आहेत आंब्याची, नारळ लागणार आहेत 2 आणि तांब्या 2 कलश ह्यावेळी लागतात. आणि पूजेसाठी एका ताटात पाणी घेतलेलं आहे, चंदन आहे ते ओलं करून घेतलेलं आहे, बांधण्यासाठी धागा, अगरबत्ती, धूप, हळदी कुंकू, निरंजन, घंटी असं सगळं काढून घेतलेलं आहे. पाट लागणार आहे आणि असं रांगोळी आणि त्यासोबत गुढीला बांधण्यासाठी एखादा दोरी लागणार, त्यासोबत गुढीसाठी नवीन एखादं वस्त्र जे काही पाटावरती आपल्याला अंतरण्यासाठी लागतं तर ते घ्यायचं आहे. तर आणि गणपती बाप्पासाठी आपण गुळ खोबऱ्याचा इथं नैवेद्य घेतलेला आहे. आता गुढीला सुरुवातीला आपण पूजा करताना शेवाळ्याच्या भाताचा आणि कडुनिंबाचा नैवेद्य दाखवतो, डाळ ते मिक्स करून, पण नंतर पुरणपोळी किंवा जे गोड तुम्ही घरात बनवलं जातं ते दाखवायचं. तर पाटाखाली छानशी रांगोळी काढून घ्यायची, सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा, दिव्याची पूजा करून घ्यायची, नंतर असा कलश आपल्याला कलश स्थापना करून घ्यायची आहे. तर कलशामध्ये हळदी कुंकू, अक्षता, फूल, एक नाणं टाकायचं आणि कलशावरती असा नारळ ठेवायचा आणि हळदी कुंकू, अक्षता, फूल वाहून आपल्याला नारळ म्हणजे कलशाची पूजा करून घ्यायची. आणि इथं <coughs> कलशाखाली थोडंसं तांदूळ ठेवायचं, नुसता कलश असा ठेवू नये म्हणतात, तर त्यावरती म्हणजे थोडंसं तांदूळ ठेवून त्यावरती हळदी कुंकू टाकायचं. इथं आता गणपतीचं प्रतीक म्हणून सुपारी घेतलेली आहे, कारण कोणतीही पूजा गणपती बाप्पाशिवाय ती अधुरी असते. तर एक सुपारी घ्यायची गणपतीचं प्रतीक म्हणून, त्याला हळदी कुंकू, अक्षता, फूल वाहून नमस्कार करायचा. आणि नंतर इथं पाण्याचा चौकोन केलेला आहे, त्यावरती गुळ खोबऱ्याचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करायचा. विडा ठेवलेला आहे, विड्यावरती सुद्धा थोडेसे तांदूळ, हळदी कुंकू अक्षता फूल वाहून विड्याची सुद्धा परत पूजा करून घे, म्हणजे विड्यावरती पण हे ठेवायचं आपल्याला. नंतर इथं स्वस्तिक काढलेलं आहे, त्यावरती तुम्ही ही काठी म्हणजे गुढीसाठी येळूचीच काठीचा या दिवशी मान असतो, तर ती काठी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची. आणि नंतर जो कलश आहे, आता या दिवशी हा कलश आहे, कोणत्याच पूजेत उलटा कलश ठेवला जात नाही, पण गुढीपाडव्या दिवशी हा कलश जो आहे तो उलटा ठेवला जातो. तर त्या कलशावरती असं स्वस्तिक काढून घ्यायचं हळदी कुंकवाचं आणि 5 ठिकाणी हळदी कुंकूसुद्धा लावून घ्यायचं. तर इथं साडीच्या अशा छान प्लेट्स करून घ्यायच्या, त्याला लिंबाचा ढाळा, कडुनिंबाचा ढाळा, आंब्याचा ढाळा, जो हार आहे फुलांचा, त्याचबरोबर साखरेचा हार आहे तो लावून घ्यायचा आणि त्यावरती उलटा तांब्या ठेवून ही गुढी तयार झालेली आहे. तर अशा पद्धती आता पाटावरतून ती घसरायला लागली म्हणून इथं खालीच मी उभा केलेली, कारण काठी जर मोठी असेल तर त्याचं ओझं जास्त होतं. नंतर गुढीला इथं शेवाळ्याचा भाताचा नैवेद्य दाखवलेला आहे, त्यावरती तुळशीचं पान ठेवायला मात्र अजिबात विसरू नका. आणि नंतर इथं चण्याची डाळ, गूळ आणि कडुनिंबाची पानं मिक्स केलेली आहेत ते पण दाखवलेलं आहे. आणि त्या दिवशी हा प्रसाद सगळ्यांनी घ्यायचा आहे, कारण इथून पुढं बघा चैत्र म्हणजे वनवास म्हटलं जातं, कारण खूप उष्णता वाढते. तर हे आयुर्वेदात सुद्धा ह्याचं महत्त्व आहे, त्यामुळे लिंबाच्या पानाचं सेवन या दिवशी अवश्य करायचं. नंतर धूप अगरबत्ती जे काही ओवाळायचं आहे ते ओवाळून घ्यायचं आणि छान असं सगळ्यांनी ते नमस्कार करायचा आणि नारळ वाढवून घ्यायचा. तर अशा पद्धतीने अगदी झटपट होणारी किंवा साध्या सोप्या पद्धतीने आपण पूजा कशी मांडू शकतो. आता ही पूजा तर सगळीकडे ह्याच पद्धतीने केली जाते, आता फक्त थोडाफार यामध्ये बदल असू शकतो. तर छान अशी थोडीशी रांगोळी काढून घेतलेली आहे, जशी आपल्याला जमल तशी, आणि मस्त अशी गुढीपाडव्याची पूजा आपण करू शकतो. तर गुढी उभारण्या अगोदर आपल्याला ही कामं करायची आहेत, म्हणजे सकाळी आपल्याला या दिवशी लवकर उठायचं आहे, अंगणात सडा टाकायचा आहे, अगोदर सगळं झाडून वगैरे स्वच्छ करून घ्यायचं, सडा टाकायचा, रांगोळी काढायची आणि उंबऱ्याला त्या दिवशी हळदीचं लेपन करायला सुद्धा विसरायचं नाही, कारण उंबऱ्याची पूजा करून घ्यायची. घरची आपली नेहमीची देवपूजा आहे ती सुद्धा करून घ्यायची आणि मग आपल्याला गुढी उभारायची असते, कारण घरातली देवपूजा झाल्याशिवाय आपण गुढी उभारू शकत नाही. तर अशा पद्धतीने आपण करू शकतो. आता पुरणपोळीचा नैवेद्य बऱ्याच ठिकाणी दाखवला जातो, तर तो बनवण्यासाठी वेळ जातो, त्यामुळे अगोदर हा शेवाळ्याच्या भाताचाच या दिवशी खरं गुढीला मान असतो आणि त्या दिवशी तो अगोदर दाखवायचा आणि नंतर तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवू शकता आणि मग नंतर तुम्ही जेवण करू शकता. तर आता गुढी उतरायची ही तर दुपारी किंवा उन्हाची उतरली जात नाही किंवा खाली घेतली जात नाही, संध्याकाळी चारच्या पुढं गुढी खाली घेतली जाते. तर खाली घेतल्यानंतर घ्यायच्या वेळी पण आपल्याला अशीच इथं हळदी कुंकू व्हायचं आहे आणि पाण्याचा चौकोन करून आपल्याला इथं एखादा साखरेचा नैवेद्य दाखवायचा किंवा कोणताही गोड पदार्थ तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवू शकता आणि तुमची गुढी तुम्ही खाली करू.